Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news आपले स्वागत. जळकोटच्या उपसरपंचपदी प्रशांत नवगिरे यांची बिनविरोध निवड. ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत नवगिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी जळकोटच्या उपसरपंच निवडीसाठी कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. निवडणूक प्रक्रिया सरपंच अशोकराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सूचक म्हणून ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक गजेंद्र कदम यांनी स्वाक्षरी केली. उपसरपंच पदासाठी प्रशांत नवगिरे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी डी एस नडगिरे यांनी केली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश चव्हाण, भाजपाचे राष्ट्रीय परिषद सदस्य भीमाशंकर हासुरे, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस महेश कदम, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख कृष्णांत मोरे, सोसायटीचे माजी chairman Rajkumar Patil, vice chairman Narsing Hindole, Baban More, Dattatray Chunge, Basavaraj Kavathe, Girish Navgire, Pandurang Kadam, Vaibhav Swami, Ajay Dambare, Akash Patne, ग्रामपंचायत सदस्य अंकुश लोखंडे, जीवन कुंभार, कल्याणी साखरे, जयश्री भोगे, दीपा कदम, सुरेखा माडगे, राजश्री कागे आदी उपस्थित होते. नवगिरे यांच्या निवडीमुळे पेढे वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. Vishwa twenty four news करिता आपले प्रतिनिधी प्रवीण राठोड, उस्मानाबाद. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.